Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
पाडव्याच्या दिवशी देखील लक्ष्मीपूजनामध्ये अशीच मांडणी करतात. पाडव्याची पूजा झाल्यावर असू दे किंवा लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यावर असू दे, आपल्याला प्रश्न पडतो की या पूजेची उत्तर पूजा कशी करायची. ही जी पूजा होते, ही पूजा झाल्यानंतर एक अर्धा तास किंवा 15-20 मिनिटानंतर जे आपण पदार्थ खाऊ शकतो ते पदार्थ प्रसाद म्हणून घ्यावेत. जसं की आपण मांडलेलं फराळाचं ताट असतं किंवा यामध्ये आपण गूळ मांडला आहे, खडीसाखर मांडली आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खराब होऊ शकतात किंवा त्याला मुंग्या वगैरे लागू शकतात, तर त्या गोष्टी काढून घ्यायच्या, प्रसाद म्हणून आपण त्या खाऊन घेऊ शकतो. त्याचबरोबर ही जी पूजा आहे ह्याला दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन झालं असेल तर त्याच्या दुसऱ्या दिवशी आणि पाडव्या दिवशी जर पूजा केली असेल तर त्याच्या दुसऱ्या दिवशी दिवे लावून घ्यायचे, समया दिवे उदबत्ती वगैरे लावून घ्यायची आणि अक्षता टाकून ही पूजा हलवून घ्यायची. ही पूजा हलवल्यानंतर हे जे फुलं असतात, पानं वापरलेत आपण, अक्षता वापरल्यात, हे सगळं गोळा करून आपल्या घरात जे काही झाडं वगैरे असतात आपण लावतो त्या झाडामध्ये टाकू शकतो किंवा आपण पक्ष्यांना घालू शकतो. त्याचबरोबर ह्याचं खत म्हणून किंवा झाड लावण्यासाठी देखील वापरू शकतो. पूजेमध्ये ठेवलेल्या नारळाचं म्हणजे कलश म्हणून मांडलेल्या नारळाचं काय करायचं, तर आपण ज्या पूजेमध्ये कलश म्हणून नारळ मांडतो तर ते आपण ते लक्ष्मीचं रूप म्हणून मानलेलं असतं. त्यामध्ये आपण एक देव पाहत असतो, त्या देवाला त्या कलशाला आपण नेहमी देव म्हणून पाहतो. कधी तिला स्त्रीचं रूप देतो, नथ घालतो, डोळे कान लावतो, तर कधी नुसता कलश म्हणून मांडतो. तर हा नारळ फोडून न खाता हा नारळ पुढच्या पूजेसाठी वापरावा आणि जेव्हा तो कोरडा होईल, जेव्हा तो वापरासारखा राहत नाही, तर तेव्हा तो झाडामध्ये आपल्या कुंडीमध्ये रोवायचा आणि त्याचं विसर्जन करायचं. तर अशा प्रकारे कोणती पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा अशा पद्धतीने केली जाते. धन्यवाद.